स्वप्नासारखा सहवास नाही, सावलीसारखी सखी नाही, स्वप्नासारखा सहवास नाही. एकटेपणा जर जाणवत असेल ना, तर ग्रंथासारखा सच्चा साथी नाही, ग्रंथासारखा सच्चा साथी नाही. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी. आज तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली म्हणून मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते. आज मी तुमच्याशी पुस्तकावर बोलणार आहे, कारण पुस्तकांनी फार मोठ्या माणसांना घडवलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर आ. साळुंखे या सर्वांना घडवलं आहे, म्हणून मी तुमच्याशी पुस्तकांवर बोलणार आहे. खरंच किती छान असतात ना पुस्तके, आणि त्यांना जन्म देणारे लेखक ते तर त्याच्यापेक्षाही छान, कारण ते आपल्याला एका गोष्टीतून अनेक गोष्टी शिकवून देतात, अनेक गोष्टी आपल्याला समजून सांगतात. किती छान असतात ना. आणि कवी ते तर त्याच्यापेक्षाही भन्नाट, कारण ते कधी आपल्याला नदीकाठी नेतात, कधी डोंगराकडे, कधी आकाशामध्ये, कधी ढोबोपाशी, तर कधी चांदोबापाशी, कधी कधी आपले आई वडील, आजी आजोबा या सर्वांकडून फिरून आणतात. त्यांच्या कविता सुरेल आवाजात म्हणले की मन अगदी प्रसन्न होतं. किती छान असतात ना त्यांच्या कविता. खरंच ते फार छान असतात. आपण पुस्तके वाचली पाहिजेत, कारण जमिनीवर वाचलेल्या पुस्तकांमध्ये आकाशाकडे नेण्याची क्षमता असते. पुस्तके आपल्याला आपले शिखर गाठण्यासाठी मदत करतात. मी आतापर्यंत भरपूर सारी पुस्तके वाचली आहे. घडणाऱ्या मुलांसाठी तोत्तोचान, Cheaper by the Dozen, नदीष्ट, the alchemist, काही जमणार नाही तुला, राधेय असे वेगवेगळे ना पुस्तके मी वाचले आहे. आणि या पुस्तकांमधून मला सर्वात जास्त आवडलेलं पुस्तक आहे राधेय, कारण यामधला असा एक प्रसंग होता की तो मला हादरून टाकणारा होता. तो प्रसंग असा होता की राधा कर्णाला येऊन म्हणते की बाळा, आज तुझे वडील मेले आहेत, तर तुझ्या वडिलांच्या जागेवर बसणारे तुझ्या वडिलांसारखे शूर माणूस, शूर व्यक्ती हवे आहेत, असं ती म्हणते. आणि तिथेच ती म्हणते की तू मला ज्या नदीत सापडलास ना, त्या नदीत मी मृत्यू पाहायला चालले आहे. तेव्हा काय असेल कर्णाची परिस्थिती? जर स्वतःची आई मुलाला येऊन जर असं म्हणत असेल तर तेव्हा काय करेल मुलगा? तेव्हा कर्णाची परिस्थिती जाणून घेणं आमच्यासाठी फार दुःखदायी होतं. असे वेगवेगळे प्रसंग त्या राधे या पुस्तकामधले आम्हाला फार आवडले. हा पुस्तक आम्हाला अर्ध्या भागामध्ये त्यामधला कर्ण आम्हाला फारच आवडला आणि त्यानंतर काही पानामध्ये कर्ण आम्हाला वाईट वाटू लागला. आणि त्यानंतरचा जो पुस्तकाचा भाग आहे ना, त्यामध्ये कर्णाने आम्हा सर्वांचे मन जिंकले. इतकं छान तो पुस्तक होता. जर आपल्याला नायक जर पाहायचं असेल ना, तर कर्ण नक्कीच वाचावा. इतकं छान तो पुस्तक आहे आणि यामध्ये वेगवेगळे प्रसंग तुम्हाला आवडतील. त्यानंतर नदीष्ट या नावामध्ये दिलं आहे की नदी श्रेष्ठ असते. यामधला असा एक वाक्य मला फारच आवडला की आईशी काढलेली ना नदीशी जुडल्यागत वाटते. खरंच खूप छान असते नदी. आपण त्यामध्ये आपले पाप धुवून टाकतो, पण एकदाही त्या नदीचा विचार करत नाही. आपण गेलं पाहिजे आपल्या त्या आईकडे. आपली नदी आपली आईसारखी असते.
पण काही माणसं पाण्याशी इतके घाबरतात की ते कधी कधी पाणीसुद्धा पित नाही. आपण गेलं पाहिजे त्या नदीकडे, राहिलं पाहिजे आपण आपल्या आईकडे. खरंच हा पुस्तक पण फारच छान आहे. या पुस्तकाला 5 लाखाचा पारितोषिक भेटला होता, म्हणून आम्ही हा पुस्तक वाचला. आणि याचे लेखक आहे मनोज बोरगावकर सर. यांनी हा पुस्तक फारच छान लिहिला आहे. त्यानंतर आत्ता एका महिन्याखाली आमचं वाचून संपलेला पुस्तक आहे काही जमणार नाही तुला. यामधला राहुल अतिशय खोडकर मुलगा, सेम तत्तचानसारखा, आकड्याची भीती, पण मास्तर झाला गणिताचा आणि पूर्ण बंगालमधून पहिला आला. यामध्ये शिक्षकांविषयी फार छान माहिती दिली आहे. जर शिक्षक जर मुलांच्या आईसारखे वागायला लागले तर किती छान होईल ना. मुले काही काही अशक्य पण शक्य करून दाखवतील, इतके छान शिक्षक असतात. माणसाला माणसाचे मन कळायला पाहिजेत हे त्या पुस्तकामध्ये दिलं आहे आणि तोही पुस्तक फारच छान आहे. त्यानंतर the alchemist हा पुस्तक पण तेवढाच छान आहे. यामध्ये आपलं स्वप्न पूर्ण करणारा माणूस दिला आहे आणि तोही फारच छान आहे. त्यामधला असा एक वाक्य मला फारच आवडला. त्यामध्ये हा वाक्य परत परत येत होता की आप कौन सी भी चीज पूरी शिद्दत से चाहते हो तो पूरी कायनात आपके कदम छू लेती है. हे वाक्य त्यामध्ये परत परत येत होतं. आणि ती जरी गोष्ट मेंढपाळ्याची असो तरी पण ती गोष्ट आपल्या जीवनाला लागू होते. आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला संकट येतात ते आपण त्या पुस्तक वाचण्याने टाळू शकतो. आणि हा पुस्तक फारच छान आहे. त्यानंतर आमचा बाप आणि आम्ही हा पुस्तक पण फारच छान आहे. त्याच्या मुखपृष्ठावर निळू फुलेंनी फार सुंदर असं वाक्य लिहिलं आहे की साने गुरुजींनी आई दिली आपल्या भारत देशाला, साने गुरुजींनी आई दिली आपल्या भारत देशाला आणि डॉक्टर नरेंद्र जाधवांनी वडील दिले आपल्या भारत देशाला, वडील दिले आपल्या भारत देशाला. खरंच साने गुरुजी ह्या श्यामची आई हा पुस्तक फारच छान आहे आणि हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलं आहे. यामध्ये आपल्या आईमध्ये कसे संस्कार असले पाहिजे हे त्या पुस्तकामध्ये दिले आहे. आणि ह्या पुस्तकामध्ये आईचे वेगवेगळे वेगवेगळे पात्र आहेत आणि आई जर पुस्तक वाचायला लागली तर तिला वेगवेगळे कशी गोष्टी साध्य करता येतील. त्याचा मुलगा जर काही जर गुन्हा करत असेल, मुलगा जर काही जर गुन्हा करत असेल ना, तर ती त्याला शिक्षा करू शकेल, त्याला दंड देऊ शकेल. इतकी ताकद आपल्या आईमध्ये असते. तर आईने सुद्धा पुस्तक वाचलं पाहिजे. आणि आमचा बाप आणि आम्ही हा पुस्तक तर फारच छान आहे. त्याच्या अर्ध्या भागामध्ये त्यांच्या वडिलांचं जीवनचरित्र दिलं आहे आणि त्याच्या अर्ध्या भागामध्ये त्यांचं जीवनचरित्र दिलं आहे. खरंच हा पुस्तक वाचल्यानंतर सर्वांनाच असा प्रश्न पडतो की आपले वडील का नाही यांच्या वडिलांसारखे. तर आधी आपल्याला डॉक्टर नरेंद्र जाधव व्हावे लागेल, नंतर त्यांचे वडील आपोआप आपले वडील आपोआप त्यांच्या वडिलांसारखे होतील. इतकं छान तो पुस्तक आहे. आणि प्रत्येक बापाने श्यामची आई हा पुस्तक वाचलं पाहिजे आणि प्रत्येक आईने आमचा बाप आणि आम्ही हा पुस्तक वाचलं पाहिजे, कारण दोघांनाही कळेल की त्यांचं महत्त्व काय असतं आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपण हे दोन्ही पुस्तक वाचले पाहिजेत आणि हा पुस्तक पण फारच छान आहे. त्यानंतर पुस्तक न वाचणारी मुलगी, यामध्ये जी मुलगी पुस्तक वाचत नव्हती त्याला पुस्तकाची गोडी कशी लागली हे त्या पुस्तकामध्ये दिलं आहे. असे वेगवेगळे ना पुस्तके वाचले आहे आणि या पुस्तकांमधूनच मी घडले आहे.
आधीच्या काळात पुस्तके नव्हते म्हणून माणसांचा अंधश्रद्धेवर विश्वास बसला, जसं की भूत आहे, असे वेगवेगळे अंधश्रद्धे. त्यानंतर विज्ञान निघाला आणि तोच विज्ञान पुस्तकामध्ये रुतला आणि ते पुस्तक घरोघरी गेले आहे, तर माणसं ते पुस्तक वाचत आहे आणि शिक्का बसला अशा या नावामध्ये की भूत नाही या जगामध्ये. खरंच भूत नाही आपल्या या भारत देशामध्ये, कुठेच नाही भूत. जर आपण पुस्तक वाचायला लागलो तर अशी वेगवेगळ्या अंधश्रद्धा टळू शकतात, म्हणून आपण पुस्तक वाचले पाहिजेत. फार मोठं महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये त्या पुस्तकांना. मला तर एका गोष्टीचा फार खंत वाटतो की मी का नव्हते त्या थोरांच्या काळात, का नाही जन्मले मी त्या थोरांच्या काळात, का नाही पाहायला भेटलं मला त्या थोरांचं जीवनचरित्र. पण असे काही महान लेखक होऊन गेले आहेत की त्या थोरांचं जीवनचरित्र त्यांनी काही पुस्तकांमध्ये कोरलं आहे आणि ते पुस्तक वाचल्यानंतर त्यांचं जीवनचरित्र आपल्याला लक्षात येतं आणि तो पुस्तक वाचल्यानंतर असं वाटतं की आपण या थोर माणसाच्या पावलावर पाऊल टाकत जगावं, पण कसं जगता येईल? असे वेगवेगळे ना थोर माणूस होऊन गेले आहेत, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, कल्पना चावला, असे वेगवेगळे ना माणसं होऊन गेले आहेत. आणि मला पुस्तकांमुळेच आपली सावित्री माई कळाली. सावित्री माई ज्यांनी मुलींना शिक्षणाचा आढावा दिला, मुलींना शिकू दिलं, अशी ती सावित्री माई हे मला पुस्तकांमधून कळाले. आणि पाकिस्तानमधली मलाला युसुफझाई हे मला पुस्तकांमध्ये कळाली. ग्रेटा थनबर्ग ही पण मला पुस्तकांमधून कळाली. म्हणजे किती छान असतात ना पुस्तके. हे दूरवरचे व्यक्ती, हे पुस्तकं दूरवरचे व्यक्ती आपल्याला जवळ आणून त्या अतिशय परिचयाचे करून देतात. म्हणून आपण आपला वेगळा मार्ग निवडला पाहिजे आणि तो वेगळा मार्ग निवडण्याचं कारण आहे तो म्हणजे पुस्तक. पुस्तकांमुळे आपल्याला आपण कोणतेही मार्ग निवडू शकतो. इतके छान पुस्तके असतात. आणि आजचा जमाना मोबाईलमध्ये व्यस्त पडलेला आहे. जर मोबाईल योग्य असेल तर पुस्तकांची काय गरज, पण पुस्तक योग्य आहे. मोबाईलमुळे आपल्याला फारसा तोटा होतो, जसे की डोळे जळजळतात, खराब होतात, चष्मा लागतो, ध्वनी प्रदूषण, असे वेगवेगळे ना तोटे हे मोबाईलमुळे होतात. पण आपण मोबाईलचा जर चांगल्या प्रकारे वापर केला तर तो चांगलाही ठरू शकतो. मोबाईलला भ्रमणध्वनी असे म्हणतात, म्हणजे चालत चालत बोलण्याचं साधन. आपल्याला जर काही दूरच्या व्यक्तीला बोलायचं असेल तर तो कामी येतो, म्हणून अशा प्रकारे मोबाईल आपल्याला चांगला ठरू शकतो. पण पुस्तकांमुळे सर्वत्र फायदेच आहेत, जसं की आपल्याला स्पष्ट दिसतो, डोळे चांगले होतात, भूक लागते वाचनाची, असे वेगवेगळे ना फायदे आहेत. आणि वाचण्यामुळे लिहिण्याची सवय लागते, लिहिल्यामुळे आपले अक्षर सुधारतात, असे वेगवेगळे ना फायदे हे पुस्तकांमुळे होतात. म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत, कारण पुस्तकांमध्ये फार काही रहस्य दडलेलं असतं. पुस्तके जरी निर्जीव असली तर त्यामधल्या गोष्टी हे सजीव असतात, म्हणून आपण त्यांना आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. पृथ्वीवर इतके सारे पुस्तके आहेत की ते आपण मृत्यू पावेपर्यंत वाचू शकत नाही, पण जे काही निवडक पुस्तके आहेत ते आपण वाचले पाहिजे आणि त्यामध्ये जे वाचलं आहे ते आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. कारण जे माणसं पुस्तक वाचत नाही त्यांचं जीवन म्हणजे नाकाराचे जीवन, त्यांचं जीवन म्हणजे योग्य नाही. आणि जे माणसं पुस्तक वाचतात आणि वाचलेलं आपल्या जीवनामध्ये उतरवतात त्यांचं जीवन म्हणजे योग्य जीवन आणि त्यांच्या जीवनालाच पुढे समाजामध्ये महत्त्व मिळतं. म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत. बघा, मी परत परत म्हणते आहे की आपण पुस्तके वाचली पाहिजेत, कारण त्या पुस्तकाने मला काहीतरी दिलं असेल.
त्या पुस्तकाने मला फारसं काही दिलं आहे आणि या पृथ्वीवरील जितकी काही पुस्तकं आहेत, त्या प्रत्येक पुस्तकांमध्ये मी जे बोलते आहे ना, ते दडलं आहे. मी माझ्या गुरुजींचे फार आभार मानते की धन्य धन्य आहे ते माझे गुरु, धन्य धन्य आहे ते माझे गुरु, ज्यांनी मला वाचनाची गोडी लावली, हातात हात धरून पहिलं अक्षर लिहायला शिकवलं, माया कधी पातळ केली नाही, खंबीरपणे पाठीशी राहिले, प्रत्येक संकटात संकट टाळण्यास मदत केली. धन्य धन्य आहे ते माझे गुरु, ज्यांनी मला वाचनाची गोडी लावली. वाचनाची गोडी लावली म्हणून पुस्तक वाचत गेले, म्हणून पुस्तक वाचत गेले. आज मी बोलते हे पुस्तकांमुळेच घडते. म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत. खरंच खूप छान असतात पुस्तके, त्यामध्ये फारसा अर्थ दडलेला असतो. मी लास्टला एवढेच म्हणते की चांद के बिना रात नहीं होती, चांद के बिना रात नहीं होती, सूरज के बिना दिन नहीं होता, चांद सूरज के बिना दिन नहीं होता और किताबों के बिना ये जिंदगी नहीं होती, ये जिंदगी नहीं होती. धन्यवाद.